नमस्कार, Sharda's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घेवड्याच्या शेंगाची भाजी, सुकी भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची, खूपच सोपी बनवायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, इथं कढई ठेवून घेतलेलं आहे. तर आपण आता एक चमचा तेल घालून घेऊ. एक चमचा तेल टाकलेला आहे. आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे मग मस्त फोडणी चांगली बसली ना, कधी त्याला लक्षात ठेवायचं, फोडणी चांगली बसली ना तर भाजीची टेस्ट खूप छान येते. अर्धा चमचा जिरे टाकायचे, अगदी थोडासा हिंग टाकायचा. हे बघा, लसूण आणि मिरची ठेचून घेतली होती आपण, ती टाकून द्यायची. आज बा ही भाजी ना आपण पितृपक्ष विशेष बनवतोय, तर जास्त कोणत्या मसाल्याचा वापर करणार नाहीये. थोडीशी लाल मिरची पावडर टाकते, अर्धा चमच्याला थो कमी टाकली, कलरसाठी फक्त, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. हिरव्या मिरचीमध्ये पण छान होतो. थोडी हळद टाकली, एक सेकंद भर परतून घ्यायचं. आता धुतलेल्या शेंगा टाकून द्यायच्या, छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेले आहे. आता असं दोन मिनिटं आहे ना आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये, मसाल्यामध्ये तेलामध्ये. लगेच पाणी टाकायचं नाही. मीठ टाकून घेऊ चवीनुसार. असं मसाल्यात आणि तेलामध्ये परतून घेतलं ना तर शेंगाचं हे टेस्ट आणखीन डबल होती, मस्त लागतात. डायरेक्ट कधीच कोणती भाजी टाकली डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, चांगलं तेलामध्ये त्याच्यामध्ये परतून घ्यायची आणि मगच पाणी टाकायचं. बघा आपल्या शेंगा चांगल्या परतलेल्या आहे, एक दोन चार मिनिटं लागलेले आहे. आता आपण पाणी टाकून देऊ. पाणी आपल्याला जेवढं शिजायला हवं तेवढं टाकायचं. तर मी इथं अर्ध्या ग्लासला पण कमी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जरा रशाच्या करायच्या असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी टाका. मी सुक्या बनवते.
आणखीन आपल्याला शेवटला एक वस्तू टाकायची त्याच्यामध्ये. आता आपण गॅस कमी करू आणि कमी गॅसवर याला पाणी आटेपर्यंत शिजू देऊ. मध्ये आदलं मधलं एखाद्या वेळेस चेक करून बघायचं. बघूया आपण चेक करून. बघा बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि आपल्या शेंगा पण शिजत आलेल्या आहे. आता आपल्याला मी जे म्हणले होते ती आणखीन एक वस्तू टाकायची, म्हणजे त्यांना आणखीन टेस्ट वाढवती वाढती भाजीची. हे बघा शेंगदाण्याचा कूट आहे हो, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. आणि हे शेंगदाणे मी भाजून आणि बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेले आहे. आणि भाजूनच शेंगदाण्याचं कूट टाकायचं भाजीला, कधी त्याला टाकायचं असेल तर, कारण की ना शेंगदाण्याचं कूट भाजून जर टाकलं तर भाजी छान होते. आणि भाजी शिजत शिजत आल्यावरच शेंगदाण्याचं कूट टाकायचा, म्हणजे मग तो आहे ना असं मस्त टचर टचर दाताखाली आला ना तर खूप छान भाजी लागते खायला, मजाच वेगळी असते अशी दाताखाली आल्याच्या नंतर. आणि तुमच्याकडे काय म्हणतात याला, चव वालाच्या शेंगा म्हणतात का वालपापडी म्हणतात, नक्कीच कमेंट करून मला सांगा. आता झाकण न ठेवताच अजून पाच मिनिटं आपण होऊ देऊ कमी गॅसवर. हे बघा आपल्या शेंगा बनवून तयार आहे. तुम्हाला दाखवते शिजल्या का. हे बघा मस्त शिजलेले आहे. आणि शेंगामधले दाणे पण मी तसेच टाकून दिलेले आहे बघा, खूप छान लागतात ते पण, ते काढायचे नाही. चला तर आपण आता गॅस बंद करूया, ही भाजी काढून घेऊ. बघा भाजी आपली इथं बनवून तयार आहे, किती मस्त झालेली आहे भाजी. तर अशी या पद्धतीची माझ्या पद्धतीची भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.